You're watching Ahmednagar City Channel.
कॉलेजच्या मुलामुलींना कॅफेच्या नावाखाली अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या कॅफे चालक आणि मालक यांच्यावर कोतवाली पोलिसांची कारवाई. दिनांक 2/12/2024 रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहिल्यानगर शहरात the perfect cafe, court गल्ली, कर्डिले डायग्नोस्टिक्स समोर, अहिल्यानगर येथे कॅफेच्या आतमध्ये प्लायवूडचे कंपार्टमेंट करून, पडदे लावून, अंधार करून शाळा कॉलेजमधील मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देत असून अशी गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक दराडे यांना मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन खात्री करून तात्काळ छापा टाकून कारवाई करण्याबाबत कोतवाली पोलीस गुन्हे शोध पथकास तोंडी आदेश दिल्याने सदर ठिकाणी पंचांसमक्ष पथकाने छापा टाकला असता सदर ठिकाणी प्लाऊड बोर्डचे पार्टिशन करून वेगवेगळ्या कंपार्टमेंट केलेले दिसले. त्यात काही कॉलेजचे मुलं व मुली अश्लील चाळे करताना मिळून आले. काउंटरवर असलेल्या इसमास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव अनुज शिवप्रसाद कुमार, वय वर्ष 20, राहणार प्रर बुजुर्ग, फतेहपूर, उत्तर मध्य प्रदेश, हल्ली राहणार स्वामी शंकर हॉटेल, कल्याण बायपास, अहिल्यानगर असे असल्याचे सांगून मी सदर कॅफेचा मॅनेजर असल्याचे सांगितले. सदर कॅफेचा मालक बाबत विचारणा केली असता महेश पोपट खराडे, राहणार रबाजी नगर, केडगाव, अहिल्यानगर, सदर कॅफेचे कामकाज हेच पाहत असल्याचे सांगितले. सदर कॉलेजच्या मुला मुलींना त्यांचे नाव गाव विचारून खात्री करून त्यांचे वय व ओळखपत्राची पाहणी करून त्यांना तोंडी समज देऊन सोडण्यात आले. तरी सदर कॅफे चालक मालक यांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogita Kokate, Vikas Kale, police head constable Yogesh Bhingardive, Vishal Dalvi, Salim Shaikh, Sambhaji Kotkar, Abhay Kadam, Amol Gade, Rinku Kajale, Anup Zadbuke, Satish Shinde, Pooja Dikkat, Komal Jadhav, Pallavi Rohkale यांच्या पथकाने केली. Bureau report, ATV news, Nagar.